काम करेल म्हणजे बाबासाहेबांची ओळख मला सस्पेंड करायचं करू शकता कारण बाबासाहेबांना सव्वाच काम करायचं नाही सव्वास जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही पाहत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत कोणता सगळी समानता त्यांनी दिली आहे आमच्या गाना दुरत संविधानाला लोकशाहीला कारणीभूत आहे त्यांची नावा घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताकडे त्याच नाव बसलं का नाही कोणाची अरे माझी गाडी असेल अरे ¿Se ha